सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. गोव्याचे मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांच्यातील साधेपणा देशभरातील सामान्यांना अधिक भावला आणि तीच त्यांची ओळख ठरली. गोव्याच्या रस्त्यावरून स्कूटरवरून जाणारे पर्रीकर पर्यटकांना सुखद धक्का देणारे होते. कोकणशी त्यांचं जिव्हाळ्याचं नातं होतं. पाहुयात त्यांच्या या काही जिव्हाळ्याच्या आठवणी.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
मुंबई I I टीतून एकोणीसशे सत्तरच्या दशकात घेतलेली इंजिनिअरिंगची पदवी, गोव्याचे तीन वेळा भूषवलेले मुख्यमंत्रीपद आणि देशाचे संरक्षण मंत्रीपद भूषवलेला राजकारणी. सध्याच्या परिस्थितीत अशा व्यक्तीकडे अमाप संपत्ती किंवा प्रचंड ग्लॅमर असले तर त्याचे कोणालाही आश्चर्य वाटणार नाही. मात्र अशी पार्श्वभूमी असूनही पर्रीकर यांच्यातील साधेपणा देशभरातील सामान्यांना अधिक भावला आणि तीच त्यांची ओळख ठरली. मुख्यमंत्री असतानाही गोव्याच्या रस्त्यांवर कधीही स्कूटरवरून जाताना दिसणारे पर्रीकर गोवेकरांपेक्षाही अन्य राज्यातून जाणाऱ्या पर्यटकांना सुखद धक्का देणारे होते. मुख्यमंत्री असताना दोन हजार चारमध्ये गोव्यात आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचे उद्घाटन सुरू होते आणि संबंधित परिसरामध्ये वाहतुकीचा एकदम गोंधळ उडाला होता. ही वाहतुकीची कोंडी सोडवण्यासाठी मुख्यमंत्री पदावरच असणारे पर्रीकर रस्त्यावर उतरले आणि वाहतूक पोलिसांना मदत केली. एका आलिशान हॉटेलमध्ये एका कार्यक्रमासाठी जाताना त्यांच्या पायातील चपलेमुळे सुरक्षा रक्षकांनी त्यांना अडवले होते. त्यावेळी पर्रीकरांना आपण मुख्यमंत्री असल्याची ओळख सांगावी लागली होती. गोव्यात दोन हजार बारामध्ये काँग्रेसकडून सत्ता खेचून आणल्यानंतर पर्रीकर पुन्हा एकदा वृत्तपत्रांच्या मथळ्यांमध्ये झळकले. मात्र दुसऱ्या दिवशी पर्रीकर पणजीतील गल्ल्या गल्ल्यांमध्ये पोहोचले. तेथील छोट्या हॉटेलवर पावभाजी खाल्ली, नेहमीच्या दुकानातून वृत्तपत्रे विकत घेतली आणि त्यानंतर बैठकीसाठी फाईव्ह स्टार हॉटेलकडे मार्गस्थ झाले. पर्रीकरांचं कोकणशीही जिव्हाळ्याचं नातं होतं. आंबोली मुख्य धबधब्यावर ते अनेक वेळा जायचे. येथील टपऱ्यांवर सामान्यांप्रमाणे ते चहा आणि भज्यांचा आस्वाद घ्यायचे. सावंतवाडीत आलेत की राजू भालेकर यांच्या हॉटेलात हमखास जेवण करून जायचे. कोकणासोबत विशेषतः सावंतवाडीसोबत पर्रीकरांच्या असंख्य आठवणी जोडल्या आहेत. आता फक्त त्या आठवणी फक्त आठवणीच राहतील.
सुरुवातीला ते मुख्यमंत्री झाले होते म्हणून दुसऱ्यांदा परत मुख्यमंत्री झाले म्हणून मी त्यांना एक अभिनंदनाचं पत्र पाठवलं होतं. आणि मी एक सर्वसामान्य असा मनुष्य सावंतवाडीतला, आणि त्यांनी मला ते रिटर्न पाठवलं की आभाराचं पत्र त्यांनी मला गव्हर्मेंटतर्फे पाठवलं. एवढे ते सरळ आणि खालीसुद्धा एवढं लक्ष देत, एवढे ते चाणाक्ष होते. म्हणजे सर्वसामान्य माणसाला कसं बोलायचं, त्यांच्याशी कसं वागायचं हे सर्व त्यांना नाद ज्ञात होतं. आज ते आपल्यात नाही आहेत, खूप दुःख वाटलं आम्हाला, कारण असा सरळ आणि साधा मनुष्य आणि कुठलीही सिक्युरिटी न घेता फिर संपूर्ण गोव्यामध्ये किंवा आजूबाजूला फिरणारा असा हा मुख्यमंत्री खरोखर आज आपल्यात नाही आहे. खूप दुःख होत आहे आणि त्याला त्यांना माझी श्रद्धांजली आहे.
एकदम साधं व सरळ व्यक्तिमत्व होतं, सिंपल राहणीमान होतं. आणि ते जेव्हा लोकसभेची निवडणूक झाली तेव्हा ते मुख्यमंत्री होते. त्यानंतर ते दिल्ली आणि उत्तर प्रदेश या ठिकाणी तीर्थक्षेत्रावर गेले. येताना ते कोल्हापूर येथे रेल्वेने आले. त्यानंतर मोटारगाडीने येताना ते सावंतवाडीत आमच्या महालक्ष्मी भोजनालय म्हणजे भालेकर खानावळीमध्ये ते जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी थांबले. त्यानंतर आम्ही त्यांचं स्वागत केलं, जेवणाचा आस्वाद घेतला, गप्पा गोष्टी केल्या. एक साधं मनमिळाऊ असे व्यक्तिमत्व पर्रीकरांचं, ऐकूनच मनाला जरा एक धक्का बसला.